बापरे, खूप जड आहे पिशव्या. भरपूर सारी शॉपिंग करून आली मी.
सकाळचे 11, 11:15 वाजले होते. बाहेरचं वातावरण तर अगदी फ्रेश वाटतंय. आता सध्या पावसाळा ऋतू चालू झालेला आहे आणि अशा वातावरणामध्ये बाहेर फिरायला पण छान वाटतं. सध्या तरी राहुल आणि मी, आम्ही दोघे पण इथे दाताच्या दवाखान्यामध्ये आलो आहे, कारण राहुलची ना दातांची ट्रीटमेंट चालू आहे. तर त्याच्या दातांना क्लिप बसवलेल्या होत्या ना, त्या काढल्या काल डॉक्टरांनी. तर इथे सोनवणे डॉक्टरकडे आता आम्ही आलो आहे त्याच्या चेकअपसाठी.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता आम्ही घरी आलो आहे आणि वातावरण खूप छान आहे, मस्त फ्रेश वाटतंय आज. राहुलच्या क्लिप लावलेल्या होत्या ना, त्या कालच काढल्या आणि त्याच्या दातामध्ये एक दात लावायचा आहे, म्हणजे गॅप पडलेला आहे ना, तर तेच बघायला आज आम्ही गेलो.
काय म्हणतो?
दाखव आता.
त्यांनी भूल दिली.
पुढे ये ना.
त्यांनी भूल दिलं ना मम्मी, भूल अर्ध नाक इथून एवढे अशी.
बधीर झाली ना ती जागा.
वाटर असं काहीच फील नाही होते. वेगळंच वाटर आहे.
फुल नाही उतरली ना अजून?
नाही.
दाखव.
इथं दात असं तिला हा दात ना थोडा साळला त्यांनी.
कट केला.
आता याला सपोर्ट नाही, इथं दात बसव तिला.
जाय तू क्रिकेट खेळायला चालला का?
चाललो ना आता.
हां जाय. राहुलच्या दातांचं माप घेतलं. तिथे एक दात बसवायचा आहे आणि त्याला कॅप बसवायची शेजारच्या दाताला ना, तो कट केला थोडा. तर भूल दिलेली आहे. भूल उतरल्यानंतर त्यांनी सांगितलं की एक मेडिसिन लिहून दिलेली आहे, ती घ्या, जर जास्त दुखायला लागलं तर, नाही दुखायला लागलं तर मग नका घेऊ. आणि थंड वगैरे काही प्यायला लावलं नाही, गरम चहा कॉफी घ्यायला लावली नाही, चॉकलेट चिंगम खायला लावलेलं नाही आहे. तर त्याला 5 किंवा 6 दिवसांनी बोलवलेले आहे तो एक दात बसवण्यासाठी. तर पैसे पे केले आम्ही त्यांना काही आणि काही द्यायची बाकी आहे. बऱ्याच दिवसांपासून म्हणजे जवळपास 1.5 वर्षांपासून राहुलच्या दातांची ट्रीटमेंट चालू होती. तर खूप जणांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं की ट्रीटमेंटबद्दल थोडीफार माहिती सांगा. तर त्याचं काय झालं होतं, त्याचे जे फ्रंटचे पुढचे दात आहे ना, दोन जे मोठे असतात बघा, हे आपले फ्रंटचे पुढचे दोन दात मोठे असतात ना, त्या दोन दातांमध्ये एक छोटा दात आलेला होता, म्हणजे इस्ट्राचा दात म्हणतो ना आपण, तर तो आलेला होता. तर तो दात मग आम्ही काढला, पण तो खूप उशिराने काढला आम्ही. जेव्हा तो 11वी 12वी झाली ना त्याची, त्यानंतर आम्ही तो दात काढला. आणि त्या त्या मग ते दोन दाताच्यामध्ये बरीच जागा स्पेस निर्माण झाली, मग ती कमी करायची होती. म्हणजे हे दोन मोठे दात जे आपले फ्रंटचे ना, ते शेजारी शेजारी आणायचे होते. त्यामुळे मग त्याची ट्रीटमेंट चालू केली नाशिकच्या डॉक्टरांकडे. तर ऋषिकेश आपले डॉक्टर आहे, खूप छान आहे डॉक्टर. तर ते नाशिकवरून इथे येत असतात सिन्नरला, सोनवणे हॉस्पिटल त्या क्लिनिकमध्ये. तर सोनवणे डॉक्टर आहे ना, आज ज्यांच्याकडे आम्ही गेलो होतो त्यांच्याकडे येत असतात. त्यांना ते दाखवलं आम्ही आणि त्यांनी त्यानंतर मग क्लिप बसवली. तर आम्ही क्लिप आहे ना 28,000च्या बसवल्या, कारण बऱ्याच महागड्या होत्या क्लिप, 1 लाखापर्यंत क्लिप सांगितलेल्या होत्या आणि 20,000च्या होत्या. तर मग मी 28,000च्या ज्या होत्या ना त्या बसवल्या, जरा थोड्या बारीक साईजमध्ये होत्या, कारण मुलांना, मोठ्या मुलांना खूप मोठ्या मोठ्या क्लिप नको असतात ना. तर मग बारीक साईजमध्ये त्या क्लिप बसवल्या 28,000च्या. आणि दर महिन्याला आम्ही त्यांना हजार हजार, 2-2 हजार असे पैसे पे करत होतो. जेव्हा जेव्हा जायचो ना आम्ही तर चेकअपसाठी, त्यावेळेस त्यांना ते पैसे आम्ही पे करायचो. जवळपास आता 1.75 वर्ष झाली, म्हणजे 3 महिन्यापूर्वीच त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही दात बसवू शकता, पण आम्हाला जायला जमलं नाही आणि काही ना काही प्रॉब्लेम येत गेले. तर मग आज शेवटी राहुलला मग काल पाठवलं मी. काल ते नाशिकचे डॉक्टर आले होते, त्यांनी क्लिप काढून घेतल्या. ते म्हणे आता तुम्ही दात बसवायला रेडी आहात. तर आज सोनवणे डॉक्टरनी माप घेतलं दाताचं आणि आता ते दात बसवून देतील 5-6 दिवसांनी, तेव्हा पुन्हा राहुलचे दात मग एकसारखे दिसल्या जातील. आता मी पुन्हा निघाली मार्केटमध्ये, बाजार करायचा आहे आणि मॉलमध्ये पण जायचं आहे. फ्रेश झाली आणि मिस्टरांसोबत चालली आहे आता. सकाळपासून आमच्याकडे 9 वाजेपासून लाईट पण गेलेली आहे.
दुपार झालेली होती आता. राहुल गल्लीमध्ये मुलांसोबत क्रिकेट खेळत होता. मिस्टर बोलले की आपण मार्केटमध्ये जाऊन येऊ, कारण खडे मसाले सौदा पण आणायचा होता, मसाला बनवायचा होता आणि मार्केटमध्ये मला भाजीपालाही घ्यायचा होता. कारण सध्या तरी 3-4 दिवसापासून आमच्याकडे ना 4:30 नंतर खूप जोराचा पाऊस येतो आणि पाऊस आल्यानंतर मग भाजीपाला सर्व काही ओला ओला भेटतो आणि तो ओला भाजीपाला नंतर मग टिकत पण नाही आणि खराब होऊन जातो. त्यामुळे मग लवकर आले मी इकडे. मस्त काटेरी काटेरी आता इथे वांगी घेते आणि हिरवी मिरची पण मला घ्यायची होती. शनिवारी आमच्या सिन्नरमध्ये ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाजीपाला मार्केटमध्ये ना भाजीपाला येत असतो, कारण शनिवारी MIDC म्हणजे कंपन्यांना सुट्टी असते ना, तर ते लोक येत असतात भाजीपाला घेण्यासाठी. नाहीतर आमच्या सिन्नरचा आठवडे बाजार रविवारी भरतो, पण रविवारपेक्षाही शनिवारी ना जास्त गर्दी असते. पण आता एवढी गर्दी नव्हती, कारण पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि दुपार होती ना, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती, पण संध्याकाळी खूप गर्दी होईल. इथे मी सिटी फ्रेशला आली आहे, म्हणजे एका मॉलला आलेली. तर तिथे मला एक माझी जुनी मैत्रीण योगिता ती भेटली. ती आणि मी आम्ही दोघी पण एकाच ठिकाणी ना जॉब करत होतो कम्प्युटरचा. तर तिची छोटी मुलगी पिऊ, ती पण माझे व्हिडिओ न चुकता रोज बघते आणि खूप दिवसांनी आमची भेट झाली ना, तर आम्ही गप्पा मारल्या. त्यानंतर मग ती पण निघून गेली, तिलाही किराणा घ्यायचा होता आणि मला पण काही ठराविक वस्तू घ्यायच्या होत्या, त्यामुळे मग मी मॉलमध्ये आली. तर मॉलमध्ये आल्यानंतर कसं सर्व काही मिळतं इथे, तसं किराणा स्टोअरमध्ये काही वस्तू असतात काही नसतात, त्यामुळे मग मी मॉलमध्येच आले आज, नाहीतर एरवी मी कधी येत नाही. किराणा स्टोअरमध्येच मी किराणा भरत असते, पण चला म्हटलं आज मॉलमध्ये जाऊ आणि किराणाही घेऊ थोडाफार. तर जास्त काही घ्यायचा नव्हता, ज्या वस्तू गरजेच्या होत्या त्याच घेते. आता हा सेक्शन सर्व काही प्रोटीनचा होता, तिथून मी सर्व काही डाळी साळी मठ मूग चवळी सर्व काही घेतलं आणि त्यानंतर इकडे पुढे आली. तर इथे ना मुरमुरे ठेवलेले आहे वरती सर्व पॅकेटमध्ये, तर मुरमुरे घ्यायचे होते, कारण सध्या आता वातावरण चेंज झालेलं आहे आणि ऋतू बदलल्यानंतर आपल्या आहारामध्ये पण बदल करायचेच असतात आणि पावसाळ्यामध्ये ना भूक पण वाढते आपली, त्यामुळे मधल्या वेळेत खायला बरं पडतो चिवडा वगैरे मुरमुरे असं काही करून ठेवलं तर. त्यामुळे मग एक पॅकेट मी इथून घेतलं आणि ज्या काही वस्तू मला लागत होत्या त्या सर्व काही वस्तू घेतल्या. तर तिथे पण मला एक दोन सबस्क्रायबर मला भेटले, त्या पण मला बोलल्या की ताई आम्ही तुमचे रोज व्हिडिओ बघतो. इथं मी हे ॲलोवेरा जेल घेतलं, तर हे मला आहे ना रोज रात्री तळपायांना लावायला लागतं, कारण उन्हाळ्यामध्ये आहे ना तळपायांची खूप आग होते माझ्या, त्यामुळे लावत असते मी, त्यामुळे जरा बरं वाटतं, थंडावा वाटतो पायांना. आणि पूजा पण रात्री ना स्किन केअर करत असते, झोपण्याच्या आधी ना ॲलोवेरा जेल स्किनला लावत असते चेहऱ्याला आणि मग झोपते, तर चेहरा पण छान असतो, त्यामुळे ते घेतलं. आणि पूजासाठी ना इथे टिफिन बघत होते, पण मला काही एवढा आवडला नाही इथला टिफिन, त्यामुळे मग मी नाही घेतला. पुढे एका शॉपमध्ये आली, तिथे पण बघितला मी, तर तिला आहे ना असा आडवाच पाहिजे होता, म्हणजे तिच्या बॅगमध्ये पर्समध्ये व्यवस्थित ठेवता येईल. तर अशा पद्धतीमध्ये इथे मी बरेच टिफिन बॉक्स बघितले, पण यामध्ये ना एक डब्बा असा प्लॅस्टिकचा निघाला, त्यामुळे मग मी तिथे काही तो घेतला नाही. त्यानंतर मग मी दुसऱ्या एका शॉपमध्ये बघायला गेली, त्यांनी मला असा पण दाखवला एक असा उभा असतो तो, पण पूजाला आहे ना असा उभा नको होता, आडवाच लागत होता तिला, कारण तिने मला तसा फोटो पण सेंड केलेला होता, त्यामुळे मग मी त्याच प्रकारे डब्बा बघत होते.
बापरे, खूप जड आहे पिशव्या. भरपूर सारी शॉपिंग करून आली मी. आणि खलबत्ता इतका जड आहे, पप्पांनी खलबत्ता घेतला रे.
हा का?
लोखंडी खलबत्ता हळद कुटायला लागतो ना.
अजून काय काय घेतले?
मला काही वस्तू लागत होत्या त्या घेतल्या. चला दाखवते तुम्हाला सर्वांना काय काय घेतलं मी.
मला नाही आणलं ना काही?
तुला तुला काय आणायचं?
आणायचं ना काहीतरी.
तुला तुला फक्त खायला लागतं, खायला खूप काय काय आणलेलं आहे मी.
खजूर.
भरपूर. चल काय काय आणलेलं आहे चल. एवढी सारी शॉपिंग मी करून आली आणि आता ताक घेतलंय माझ्यासाठी. मस्त थंडगार ताक बनवलं होतं सकाळी पूजासाठी, तर जास्तच बनवलं होतं मी. म्हटलं चला आता खूप गरम होतंय, कारण बाहेर आहे ना इतकी गरमी आहे, असं वाटतंय पाऊस येईल, कारण पाऊस येण्याच्या आधी खूप गरम होतं ना. तर म्हटलं चला पाणी पिण्याऐवजी ताकच घेते. अजून आमच्याकडे लाईट नाही आलेली, 4:30 वाजले आता. भरपूर दिवसांची मला आहे ना शॉपिंग करायची होती, म्हणजे काही महत्वाच्या वस्तू आहे ना मला घ्यायच्या होत्या. म्हटलं चला आज वेळ भेटलाय तर आज मी मार्केटमध्ये गेली, बरेच काम होते, खूप सारी बारीक सारीक शॉपिंग राहिलेली होती, तर घेऊन आले. आणि भाजीपाला एवढा काही नव्हता, शनिवार होता पण तरी पण खूप महाग, त्यामुळे मग मला जे दिसेल ते घेऊन आली मी. शेवगाचे शेंगा, वांगी, टोमॅटो, मिरची.
तरी बटाटे नाही घेतले, बटाटे होते 2-3 नाही घेतले. आणि लोखंडी खलबत्ता, लोखंडी खलबत्ता आहे ना, आम्ही दुसऱ्यांचा आणला होता आधी, तर हा घेतला आहे 1100 रुपयाला. खूप जड आहे, खूप हेवी आहे, हळद कुटण्यासाठी लागतो ना, त्यामुळे असं बरं पडतं, काही ना काही कुटावं लागतं. कधी कधी लाईट गेल्यानंतर शेंगदाणे वगैरे पण कुटावे लागतात. आणि माझा छोटासा स्टीलचा खलबत्ता आहे तो फक्त आलं आणि लसूण कुटण्यासाठी, तर हा घेतला आम्ही. मिस्टरांचं चाललं होतं खलबत्ता घ्यायचा, त्यांनी घेतला. त्यानंतर मॉलमध्ये गेली होती मी, तर मॉलमधून काही वस्तू घेऊन आली. मुरमुरे आणले. असं दुपारच्या वेळेस बरं असतं भूक लागल्यानंतर स्नॅक म्हणून खायला, तर म्हटलं याचा आपण मस्त चिवडा बनवू मुरमुऱ्यांचा. आणि मुसली घेऊन आली पूजासाठी, एक पॅकेट घेऊन आली. का राहुल ओट्स खातो पण तो नको बोलला ओट्स. हे आवडतं का तुला मुसली?
मग आवडतं ना.
त्यानंतर हे खजूर घेऊन आली मी. आणि यामध्ये आणलाय पूजाचा टिफिन. बऱ्याच ताई बोललायच्या मला की प्लास्टिकचा टिफिन पूजासाठी वापरू नका. तो प्लास्टिकचा पण नाही आहे, त्याची खालची जी हे आहे ना म्हणजे कडक आहे असा, तो प्लास्टिक सारखा नाही आहे, ग्लास टाईप, पण तरी पण म्हटलं नको. तर मी आज तिला आहे ना छान मस्त एक मस्त टिफिन घेऊन आलेली आहे. बाजूला सरक रे, अंधार पडतं, आधीच लाईट नाही आहे. तर हे बघा, आडवाच घेतलाय. तिने मला सेम हाच फोटो पाठवला, तिने ना बघितलं होतं ऑनलाईन, ऑनलाईन मागवत होती ती, पण मग मी म्हटलं चला ऑनलाईन घेण्यापेक्षा आहे ना इथूनच घेतला. पण छान आहे, 750 रुपये सांगितले, वरचे 50 एक कमी केले त्यांनी. आणि 3 टिफिन आहे यामध्ये. तर ही बॅग आणि हे बघा अशा प्रकारचे आहे. याचं झाकण पण छान आहे असं, म्हणजे पातळ भाजी जरी दिली ना तरी ती बाहेर येणार नाही, अशा टाईपचं आहे ते. यामध्ये हे 2 डब्बे आणि हा एक भेटलेला आहे, तर हा पण छान आहे. हे बघा चम्मच पण आलेला आहे त्याच्यामध्ये. यामध्ये आपण चपाती, सुकी भाजी, चटणी देऊ शकतो. तर हा टिफिन. त्यानंतर मला आहे ना डोसे करायला पॅन नव्हता, तर मी घेऊन आली. छान आहे हा पण पॅन, छान आहे. त्यानंतर मी ना मॅशर आणलं बरं का रे राहुल, तू बोलत होता ना बटाटे, तर मॅशर घेऊन ये. हा चिमटा, चिमटा पण नव्हता ना मॅशर. हे बघा हे मॅशर, हे
हेच पाहिजे होतं ना बटाटे मॅश करायला, मॅशर पावभाजीला पण चालेल ना हे.
हा मग.
आणि चिमटा पण नव्हता मला, ते घेऊन आले मी. बाकी मग मॉलमधून हा मक्याचा चिवडा, म्हणजे मक्याचा चिवडा या मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करायचा आहे म्हणून मी घेऊन आली. बाकी मग काही डाळी साळी प्रोटीन युक्त जे काही पदार्थ असतात, मूग, चवळी, मटकी, सर्व काही आता मी हे ना डब्यांमध्ये भरून ठेवते. चला, छान आहे ना पूजाचा टिफिन, धुवून ठेवते आता, घासून ठेवते टिफिन.
संसार म्हटलं ना घरासाठी किती पण घ्या कमीच पडतं. माझ्यासारखं तुमचंही असेल ना. आपण मार्केटमध्ये जातो एक वस्तू घ्यायला, त्यासोबत 4 वस्तू घेऊन येतो. तर ही माझी सवय आहे. आणि ज्या पण वस्तू आणल्या ना त्या माझ्या गरजेच्या होत्या, कारण ह्या वस्तू नव्हत्याच मला. चिमटा बरेच वर्षांपासून मला चिमटा नव्हता, तरी पण मी तशीच कुरडई पापड तळायची. पण एक दोन ताई मला बऱ्याच वेळेस बोलल्या की ताई चिमटा घेऊन टाका. मागच्या वेळेस पण मी बारीक सारीक वस्तू घेऊन आली होती मार्केटमधून, त्यावेळेस ना मॅशर राहिलेलं होतं ते विसरली होती. आता मी हे सर्व काही प्रोटीनयुक्त जे पदार्थ आहे ना ते आणले, किचन ओट्यावरती ठेवले आणि सर्व काही असे पॅकेटमध्ये म्हणजे स्वच्छ आहे, असं कीड वगैरे लागलेली नाही आहे. अशा पॅकेटमध्ये भरलेल्या वस्तूंमध्ये ना जास्त घाण वगैरे कचरा नसतो, त्यामुळे बऱ्या पडतात यूज करायला. आता हे सर्व काही पॅकेट आहे ना अर्धा अर्धा किलोचे घेतलेले आहे मी, म्हणजे मला महिनाभर पुरतील असे. तर सध्या पावसाळा ऋतू आता चालू होणार आहे आणि पावसाळ्यामध्ये ना चणे, मूग, मटकी म्हणजे अशा डाळी साळी प्रोटीनयुक्त आहार घेणं आहे ना खूप फायद्याचं असतं. त्यामुळे हे सर्व काही वस्तू मी घेऊन आले आणि रोजच्या आहारामध्ये या असल्याच पाहिजे. आता मी हे सर्व काही हे छोटे कंटेनर आहे ना माझे त्यामध्ये भरते. तर हे कंटेनर पण अर्धा अर्धा किलोच्या मापाचेच आहे. जेव्हा मी घेतले ना तेव्हा 1 किलो आणि अर्धा किलो वस्तू बसेल असेच घेतले होते. आणि बऱ्याच ताईंना माझे हे कंटेनर खूप आवडतात. तर यामध्ये वस्तू भरल्यानंतर आहे ना बाहेरून लगेच समजते पण, दिसते पण आणि पटकन आपल्या लक्षात येते काय आहे काय नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला जास्त काही शोधाशोध करावी लागत नाही वस्तूंसाठी. आणि कंटेनर पण खूप छान आहे, एअर टाईट याचं झाकण आहे, म्हणजे झाकण लावल्यानंतर यामध्ये हवा अजिबात जात नाही. तर हे बघा एकदम छान असे मस्त दिसताय ना सर्व डब्बे. तर हे सर्व डब्यांना आता मी झाकण लावलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते पण, झाकण पण एकदम छान मस्त एअर टाईट आहे. तर हे बघा अजिबात यामध्ये हवा वगैरे जात नाही. अशा प्रकारे हे सर्व काही डब्बे मी आता इथे भरले आणि हे मोठे कंटेनर आहे तर यामध्ये 1 किलो वस्तू बरोबर त्यामध्ये मावते. म्हणजे वस्तू जर जड असली तर 1 किलो मावते, हलकी फुलकी वस्तू असली ना जसे पोहे, सोयाबीन वडी तर ते कमी बसतात. तर अशा प्रकारे हे सर्व काही मी इथे रॅकला लावलेले आहे आणि दिसताय पण खूप छान, घ्यायला पण जवळच्या जवळ सोपं पडतं. बऱ्याच ताईंना माझा किचनही आवडतो, तर मी किचन टूर केलेला आहे, नक्की तुम्ही तो बघा बघितला नसेल तर. आणि या डब्यामध्ये काही ड्रायफ्रूट ठेवलेले, अंजीर, काळे मनुके, अक्रोड आणि ही खड्याची खडी साखर आणलेली आहे.
तर पूजाला आता सध्या डायटिंग करायची आहे, त्यासाठी ही सर्व काही तयारी चालू आहे. रोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच मी. आणि खजूर आणलेली, तर खजूर पण तिला तिच्यासाठीच आणलेली आहे. म्हणजे मी पण खाते, राहुलही खातो, असं काही नाही, आम्ही सर्वजण खातो. त्यानंतर मुरमुरे आणि मक्याचा चिवडा आता मुसली तिच्यासाठीच घेऊन आली मी. राहुल ओट्स खातो आणि तिला रोज सकाळी ना काहीतरी नाश्ता पाहिजेत, पण भाजीपोळी खाऊन जाते ती, पण मग पुन्हा दुपारी पण भाजीपोळी खाते आणि एकाच ठिकाणी कॅबिनमध्ये बसते ना, त्यामुळे तिचं वेट आहे ना वाढत चाललेलं आहे. आता लग्नाला फक्त 4-5 महिनेच उरलेली आहे, म्हणून मग तिला वेट लॉस करायचं आहे आणि सकाळी जिम पण जॉईन करायची. तर 3-4 दिवसापासून ती ना जिम शोधते चांगल्या प्रकारची, तर एक ठिकाणी आहे पण तिला तिथे जायला पण वेळ नाही आणि बोलायला वेळ नाही आहे. रोज चाललंय आज जाऊ उद्या जाऊ. तर तिला बोलली की आता तुझा डाएट प्लॅन पण मी व्यवस्थित मस्त ठरवते, म्हणजे तू काही पण खायचं नाही, जे मी तुला देईल ना टिफिनला तेच खायचं आणि रात्री पण हलकं फुलकं जेवण करायचं, तरच तू 3-4 महिन्यामध्ये जरा बारीक होशील. त्यामुळे आज मी हे सर्व मार्केटमधून घेऊन आली. आता रोजच्या तिच्या आहारामध्ये भरपूर प्रोटीनयुक्त पदार्थ, पालेभाज्या, सलाड, फ्रूट, ड्रायफ्रूट असं असणार आहे आणि मी तुम्हाला सर्व काही व्हिडिओ शेअर पण करेल. पहिले पूजाचं कॉलेज होतं त्यावेळेस ती हॉस्टेलला राहायची आणि मेसचा टिफिन लावलेला होता तिने. आता मेसचा टिफिन एवढा काही व्यवस्थित राहत नाही, त्यावेळेस ती खूप बारीक झाली होती आणि मी तेव्हाही तिला घरून आहे ना सर्व द्यायची, म्हणजे चिवडा वगैरे करून द्यायची, त्याचबरोबर शंकरपाळी, 2-3 प्रकारच्या चटण्या, ड्रायफ्रूट, खजूर सर्व द्यायची, लाडू वगैरे करून द्यायची. त्यामुळे ती फिटमध्ये असायची आणि अभ्यास पण तिचा व्यवस्थित व्हायचा. पण आता घरी आल्यापासून आहे ना हे सर्व काही थोडं बंद झाले, ती जे असेल ते खाते आणि रात्री आल्यानंतर आहे ना झोपून घेते. तर तिच्यावरती आता जरा प्रेशर पण जास्त आलेलं आहे, कारण तिने आता MDला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं आहे, तर त्याची ऑनलाईन तिने बुक पण मागवले, त्याचा पण तिचा अभ्यास चालू आहे. म्हणजे ती रात्री आल्यानंतर आहे ना जेवण झाल्यानंतर 1-2 तास आहे ना पुस्तक घेऊन बसत असते, तर स्टडी करते आणि नंतर झोपते. सकाळी उठल्यानंतर पुन्हा तयारी करायची, हॉस्पिटलला जायचं, रात्री यायचं. तर अशाच प्रकारे तिचं सध्या रुटीन चालू आहे. आणि अशा वातावरणामध्ये मुलांचा माइंड कसा फ्रेश असला पाहिजे, त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याच्या सर्व गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. पालकची भाजी पूजाला अजिबात आवडत नाही, पण मी उद्या पालक पनीर करणार आहे तिच्यासाठी. आणि पालकाची भाजीला आहे ना माती होती, कारण काल खूप पाऊस झाला ना आमच्याकडे, भाजीमध्ये माती असल्यामुळे मी ती स्वच्छ धुवून घेतली. आणि खलबत्ताही आता ओला आहे तर तो कोरडा करून ठेवते. या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.